हॅलो, तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी गृहिणींसाठी खास फेशियल कसं करायचं, ते पण अगदी 50 रुपयात. हो, अगदी 50 रुपयात कसं ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, मी की नाही फ्लिपकार्टवरून हे ऑनलाईन फेशियल किट मागवलेलं होतं. न्यूट्री ग्लो कंपनीचं हे फेशियल किट वाईन फ्लेवरचं आहे. वाईन म्हणजे द्राक्षांपासून बनवलेलं असतं. द्राक्षांच्या ज्या बिया असतात त्याचा एक्स्ट्रॅक्ट असतो. आणि विशेष म्हणजे मला 200 रुपयामध्ये हे 2 पॅकेट या बॉक्समध्ये मिळाले, म्हणून मी खूपच खुश झाले. आणि मी आता सुरू करणार आहे. तर पहिली जी स्टेप असते ती आहे क्लिन्झिंगची. मी आधी फेस वॉशने फेस क्लीन करून घेतला आहे, पण तरीसुद्धा हा क्लिन्झर आपल्याला वापरायचा आहे. तर बघा, अगदी कमी खर्चामध्ये म्हणजे जवळजवळ 50च रुपयामध्ये हे फेशियल कसं काय होते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, ही जी पाकिट आहे अगदी शॅम्पूचं पॅकेट असतं का नाही तसं असतं. एका पॅकेटमध्ये 10-10 ग्रॅम म्हणजे असं कंटेंट असतो. तर बघा, इथे मी थोडंसंच इथे पहिली जी स्टेप आहे क्लिन्झर, तर हे जे जेलसारखं आहे ते घेतलेलं आहे आणि संपूर्ण चेहऱ्यावरती हे लावायचं आहे. आणि मी काही सगळं पॅकेट अजिबात संपवलं नाही, म्हणजे एवढं लागलंच नाही मला. तुम्ही जर पूर्ण मागची पाठ, पुढचा सगळा गळ्याचा भाग, हात वगैरे करणार असाल तर तुम्हाला सगळं पॅकेट लागू शकतं. पण मी फक्त चेहरा आणि थोडासा गळा आणि मान एवढंच करत आहे, त्यामुळे मला जास्त लागलंच नाही क्वांटिटी. त्यामुळे मी हाफ पॅकेटच यूज केलेला आहे. राहिलेला हाफ मी पुन्हा एक 15 दिवसानंतर पुन्हा करणार आहे. बघा, म्हणजे मी 200 रुपयाला पॅकेट मागवलं, त्यापैकी एक पॅकेट आत्ता वापरते. त्याआधी बघा, आता ही दुसरी स्टेप आहे स्क्रब. आता स्क्रब ही स्टेप खूप महत्त्वाची असते, कारण बघा इथे थोडंसंच मी घेतलेलं आहे आणि हे जे स्क्रब आहे ते संपूर्ण चेहऱ्यावरती लावायचं, गळ्यावरती लावायचं, आधी लावून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने गोलाकार किंवा सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला मसाज करायचा आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्याला एक अशी हीट जाणवते, गरम उष्णता जाणवते आणि हेच साईन असतं की आपला मसाज परफेक्ट झालेला आहे. सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं तर आपली जी डेड स्किन असते ती क्लीन होते, निघून जाते आणि एक्सप्लॉयटेशन छान होतं. तर खरंच तुम्ही नक्की हे ट्राय करा. व्यवस्थित असं कपाळ, जिथे जिथे आपल्याला ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स येतात, नाकावरती, हनवटीवरती किंवा कपाळावरती, नाकाच्या मागे किंवा नाकावरती, इथे ओठाच्या वरती व्यवस्थित असं स्क्रब करून घ्यायचं. म्हणजे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स शिवाय डेड स्किनसुद्धा निघून जाते. आणि आठवड्यातून 2 वेळा किमान आपली डेड स्किन घालवणे हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे कायम आपला चेहरा क्लीन दिसतो, नितळ चेहरा दिसतो.
जरी गोरा नसेल तरी क्लीन दिसणेसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, आपल्याला जसं जमल त्या प्रकारे आपण मसाज करायचा आहे आणि कायम खालून वरच्या बाजूला चेहऱ्यावरती अशा प्रकारे मसाज करायचा असतो. वरून खाली केला तर आपली जी स्किन असते तीच सवय राहते आणि मग त्यामुळे चेहरा उतरल्यासारखा किंवा रिंकल्स आल्यासारखा दिसतो. तर बघा, इथे अशा प्रकारे हे सगळं मी पूर्णपणे ते मुरलं गेलेलं आहे चेहऱ्यामध्ये आणि हातालाही काहीच नाही. 1-2 मिनटंच आपल्याला थांबायचे आणि मग चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर मी चेहरा इथे धुवून घेतलेला आहे आणि खरंच खूप फ्रेश जाणवतं आहे मला इथे. आता इथे तिसरी स्टेप आपण करणार आहोत. तर इथे ग्लोईंग जेल आहे. तर हे जेलसुद्धा खरंच खूप छान याने फील येतो. अगदी आपली जी स्किन असते ती हायड्रेटिंग होते आणि छान असा ग्लो आल्यासारखं दिसतं आपल्या चेहऱ्यावरती. आणि हायड्रेटिंग होणे म्हणजे कसं, एक प्रकारचं पोषण आपल्या स्किनला मिळतं. तर खरंच हे जे पॅक मी मागवलेलं आहे किंवा किट फेशियलचं मागवलं आहे, खरंच मला खूप छान वाटलं आणि फ्लेवर पण आहे थोडा वेगळा. सगळ्या फ्लेवरमध्ये हा फ्लेवर बेस्ट आहे असं म्हणेन. म्हणजे जे फ्रूट फेशियल असतं किंवा ते डायमंड वगैरे काय काय असतं बघा, त्यापेक्षा हे फेशियल खरंच खूप छान आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर आता मी एकदा मागवलं आहे, पण माझं 4 वेळा याच्यामध्ये होऊन जाणार आहे. तर काहीच हरकत नाही आहे इतक्या कमी खर्चात जर होत असेल तर. तर जेल लावल्यानंतर थोडा वेळ थांबून, म्हणजे एखाद मिनिटभर थांबून चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा प्रत्येक स्टेपनंतर आपल्याला चेहरा धुवायचा आहे. फक्त पहिला जो क्लिन्झर लावला त्यानंतर चेहरा नाही धुवायचा, त्यानंतरच्या 4 स्टेप आपल्याला चेहरा धुवायचा आहे प्रत्येक वेळेला. तर आता आहे 4 नंबरला मसाज क्रीम. तर या क्रीमने छान असा मसाज आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथे मी पुन्हा एकदा सगळीकडे आधी लावून घेते आणि मग त्यानंतर सर्क्युलर मोशनमध्ये गोलाकार असा आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे. अगदी जोरात मसाज करायचा नाही, नाहीतर स्किनला ताण येऊ शकतो किंवा थंडीचे दिवस आहेत, त्वचा कोरडी वगैरे आपल्याला जाणवत अशी ओढल्यासारखी, तर तसं नकोय व्हायला. तर बघा, व्यवस्थित असा मी इथे मसाज करून घेते. ही सगळी क्रीम आपल्याला मुरवायची आहे, म्हणजे तितका वेळही देणं आवश्यक आहे. तुम्ही एक 15 ते 20 मिनिट स्वतःसाठी काढून जर हे फेशियल केलं घरच्या घरी तर खरंच खूप छान फील येतो, चेहरा आपला ग्लोईंग जाणवतो आपल्याला झाल्यानंतर. आता पुन्हा एकदा मी मस्त असा क्लीन चेहरा धुवून आलेले आहे पाण्याने. आणि इथे 5 नंबरची स्टेप आहे बघा, फेशियल मास्क. ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आत्तापर्यंत आपण ज्या ज्या स्टेप्स फॉलो केल्या तर त्यानंतरची ही 5वी स्टेप आहे फेशियल मास्क. यामुळे आपली जी स्किन आहे तर खरंच छान आपली स्किन मॉइश्चराईज झाल्यासारखी आपल्याला जाणवते. तर हा अगदी हलक्या हाताने आपल्याला लावून घ्यायचा आहे मास्क, अगदी जाड थर नाही द्यायचा. आणि हा अगदी हलका वाळल्यानंतर पुन्हा एकदा चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि खरंच इतकं हलकं फ्रेश आणि क्लीन असा चेहरा जाणवतो आहे. तर ह्या सगळ्या स्टेप झालेल्या आहेत आणि लास्ट आता हे सिरम लावायचं आहे. त्यानंतर आपलं फेशियल कंप्लीट झालं. म्हणजे जे आपले होल्स किंवा जे ओपन झालेले असतात, छिद्र पडलेले असतात, तर हे सिरमनी व्यवस्थित असे मुजले जातात. म्हणजे जर ती जास्त वेळ ओपन राहिले, पोल्स आपले जर ओपन राहिले तर आपल्याला फोड वगैरे किंवा मुरूम येण्याची शक्यता असते. त्यामुळे हे सिरम लावणं आवश्यक आहे कोणताही फेशियल झाल्यानंतर. तर बघा इथे संपूर्ण फेशियल झालं आणि छान 6 स्टेप मी पूर्ण केलेले आहेत. आता बघा खूप छान तुम्हाला सुद्धा फरक जाणवत असेल माझा आधीचा चेहरा आणि आत्ताचा चेहरा, तर नक्की ट्राय करा.